परंपरेप्रमाणे विक्रमी परंपरे माताधिक्याचा विश्वास तासगाव शहरातल्या नागरिकांनी संजय काकांच्या वर भरभरून प्रेम केला आहे त्यामुळे तासगाव नगरपालिकेच्या माध्यमातून तसेच शासनाच्या माध्यमातून संजय काकांनी विक्रमी विकास निधी तासगाव साठी दिला आहे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा परंपरेप्रमाणे तासगाव शहरातून विक्रमी मताधिक्य संजय काकांना मिळेल असा विश्वास ज्योती संजय काका, काका पाटील यांनी व्यक्त केला महायुती व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्यासाठी तासगाव शहरातून ज्योती काकी पाटील यांनी प्रचार फेरी काढली यावेळी शहरातील ज्येष्ठ नागरिक युवक युवती व महिलांशी संवाद साधताना ज्योती काकी बोलत होत्या येणाऱ्या काळात सुद्धा तासगाव शहरातून अजून काम आपल्याला करायचं आहे त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी पुन्हा एकदा परंपरेप्रमाणे राहावे असे आवाहन यांनी केले त्याच पद्धतीने विधानसभेसाठी आमदारांसाठी आज उभा राहिले आहे आणि मला माहिती आहे तुम्ही सगळा सिंधी समाज काकांच्या पाठीशी काय थंडीव राहिलं आहे आणि इथून पुढच्या काळासोबत तुम्ही उभे राहणार आहातच तरी पण जाता जाता एवढं सांगते या तासगाव तालुक्यामध्ये जे प्रेम तुम्ही आम्हाला दिले त्या प्रेमात आम्ही तुमचं ऋण आमच्यावर हो खूप आहे त्या ऋणात आम्ही कधी उतरवू शकणार नाही कारण असं एखादंच कुठलं तरी गाव असतं असं एखादंच कुठलं तरी शहर असतंच ते आपल्या नेत्यावर भरभरून प्रेम करतं नेता म्हणण्यापेक्षा एका माणसावर एवढं भरभरून प्रेम करत असतं आज आता आधुनिक काका धार्मिक क्षेत्रात पण आहेत आम्ही पण त्या क्षेत्रात आहोत त्या मला तुझी पॉझिटिव्ह कुठे तर कनेक्ट होत असते आणि त्यामुळे ज्या कार्यक्रमाला यायची आम्हाला संधी मिळत असते ते कुठंतरी परमेश्वरात एक वीक असते की त्या भावनेशी आपण कनेक्ट होतो त्या पद्धतीनं आज तुमच्याशी आम्ही कनेक्ट झालो मला तुमचा खूप अभिमान आहे असंच तुमचं प्रेम आपल्या आदरणीय काकांच्या पाठीशी उभं राहावं आणि तुमच्या समाजाच्या काही अडचणी असल्या तर त्या चांगल्या प्रमाणात सोडवण्याचं बळ परमेश्वरांना आम्हाला द्यावं एवढीच तुम्हाला मी विनंती करते आणि येत्या वीस तारखेला आपल्या आदरणीय काकांचं चिन्ह घड्या माहितीच्या या सरकारमध्ये हो। आपण आहोत आणि मला वाटते महिलांच्या खूप चा योजना चांगल्या आहेत मुलींना मोफत हो शिक्षण आहे आज लाडकी बहीण म्हणून आज बऱ्याच ठिकाणी महिलांना सुद्धा आज महिन्याला दीड हजार रुपये मिळतात आदरणीय काका निवडून आल्यानंतर आपलं सरकार आल्यानंतर दोन हजार शंभर रुपये होणार आहे शेतकऱ्यांसाठी वीज माफी झाली आहे आपलं सरकार आलं की कर्जमाफी होणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं तासगावचा चेहराभाव भरण्याचं काम आपण करायचं आहे जाता जाता चांगलं काम आहे पण एक दोन मिनटं सांगायचं मग आवडत सांगायचं सांगायचं की नाही असा हा विचार आहे पण पण एक दोन कुठे सांगते भावनिक करायला मला एकदम जमतं कळते तर ते काय करायचं नाहीये मला हो पण जातात एवढं सांगते की एवढी लोक काकांना उपयोग करतात ज्यानं आपला ज्या वेळेला निकाल लागला निकाल लागल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक कार्यक्रम वाढवसा ठेवला होता त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर आता जसं स्वागत तुम्ही केलं तसं सगळ्यांनी स्वागत केलं फटाक्याच्या माळा लावल्या ज्या दिवशी आपल्याला समजा सांगत होते दुसऱ्या दिवशी गेल्यावर स्टेजवर सगळी मंडळी उपस्थित होती सगळी उभा राहिली होती जवळ पण प्रत्येक खाली मात धन उभा म्हणजे मलाच वाटायला लागलं की म्हणजे आपण आलोय एवढं छान स्वागत केलंय पण प्रत्येकाच्या डोळ्यात की कुठंतरी तरी दुःख दिसत होत भावना सांगायच्या कुणी कुणाला अशी अवस्था झाली होती मला असं वाटायला तर मी ह्यांना समजवावं का मलाच इथे डोळ्यात फार ते त्या अशी आवडाव्या पण थोडस कुठेतरी काकांचा चेहरा आठवला त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की रडायचं नाही आपण रडायचा आहे ज्या लोकांनी आपल्याला प्रेम दिलं त्यांच्यासाठी आपल्याला उभा राहायचं आहे आज तुमच्या माता बघी मला वाटतं गेल्या नव्याण्णवपासून तुमच्या संपर्कात आला हो आणि तुमच्या तासगावकर असू दे तुमच्या पूर्ण सिद्धी समाजाने असू दे काकांवर भरभरून प्रेम केलं जसं तुम्हाला सांगितलं त्या कार्यक्रमातसुद्धा सगळी आधी शांत सगळी स्तब्ध होती पण त्या कार्यक्रमात बोलताना मला दोन मिनटं काय बोलावं कळलं नाही कारण भावना आणि शब्द याचा तामळ्याच मला घालता येईल ना मी यांना सांगू काय आणि समजवतो कुठल्या शब्दात बोलायला उभा राहिले सगळी मुलं स्टेजवर होती चार पाच होती खाली होती बोलताना मी बोलताना त्यांच्या डोळ्याला असेल होते